नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी स्वाती पाटणकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. चौकटीबाहेर काम करून दोन हजार बावीस पर्यंत देशहितासाठी नियोजित उद्दिष्ट पूर्ण करण्याचं पंतप्रधानांचं केंद्रीय सचिवांना आवाहन. दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीच्या बातम्या विश्वासार्ह, सर्वाधिक प्रेक्षकांची पसंती सातत्याने राखल्याबद्दल माहिती आणि प्रसारण मंत्र्यांकडून कौतुकाची थाप. राज्य सरकारच्या प्रगतीबाबत समाधानी, महाराष्ट्राचा आदर्श देशानं घ्यावा यासाठी प्रयत्न करण्याचं व्यंकय्या नायडू यांचं मार्गदर्शन. राज्यांच्या प्रकल्पासाठीचे परवाने एकाच वेळी मिळवण्याच्या दृष्टीने कृती आराखडा तयार करा, व्यंकय्या नायडूंची राज्य सरकारांना सूचना. अडचणीत सापडलेल्या गरजू शेतकऱ्यांची एकतीस ऑक्टोबरपूर्वी कर्जमाफी करणार, राजकारण करणाऱ्यांशी चर्चा नाही, मुख्यमंत्री. राज्यात सहाव्या दिवशी शेतकऱ्यांचा संप सुरू, नाशिक जिल्ह्यात एकोणीस जूनपर्यंत जमावबंदीचे आदेश. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा तीनशे चव्वेचाळीसावा शिवराज्याभिषेक दिन किल्ले रायगडावर जल्लोषात साजरा. आणि आता सविस्तर वृत्त. आपापल्या विभागांच्या चौकटीतून बाहेर पडून व्यापक देशहितासाठी काम करा असं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल नवी दिल्लीत विविध मंत्रालयाच्या सचिवांना केलं. या सचिवांसोबत घेतलेल्या अनौपचारिक बैठकीत ते बोलत होते. देशाच्या स्वातंत्र्याला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होईपर्यंत म्हणजेच दोन हजार बावीस पर्यंत नियोजित उद्दिष्ट पूर्ण करण्याचं आवाहन त्यांनी यावेळी केलं. सरकारच्या सर्व विभागांनी एकत्र येऊन काम केलं तर मोठं यश मिळतं हे जनधन योजना आणि मिशन इंद्रधनुष या मोहिमांनी सिद्ध केलं आहे. स्वच्छता अभियान ही सामान्य जनतेची चळवळ बनली असून यातून शासकीय स्तरावरही चांगले परिणाम दिसून येत आहेत असंही ते यावेळी म्हणाले. राज्यातल्या शहर विकास आणि गृहनिर्माण योजना तसंच माहिती प्रसारण मंत्रालयाच्या राज्यातल्या शासकीय माध्यम एककांचा आढावा घेण्यासाठी केंद्रीय नगरविकास तसंच माहिती आणि प्रसारण मंत्री एम व्यंकय्या नायडू आज एक दिवसाच्या मुंबई दौऱ्यावर आले आहेत. आज सकाळी त्यांनी माध्यम एककांच्या कामगिरीचा आढावा घेतला. सह्याद्री अतिथीगृहात झालेल्या या बैठकीला दूरदर्शन, आकाशवाणी, पत्रसूचना कार्यालय तसंच फिल्म्स डिव्हिजनचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. माहिती प्रसारणाचं काम अधिकाधिक दर्जेदार होण्याच्या दृष्टीनं नायडू यांनी यावेळी काही उपयुक्त सूचना केल्या.
राज्य सरकार करत असलेल्या विकास कामांच्या प्रगतीबाबत समाधान व्यक्त करत महाराष्ट्राचा आदर्श देशानं घ्यावा यासाठी प्रयत्न करण्याचं आवाहन केंद्रीय नगरविकास तसंच माहिती आणि प्रसारण मंत्री व्यंकय्या नायडू यांनी केलं. नायडू आज मुंबई दौऱ्यावर आहेत. त्यांनी आज केंद्र सरकारच्या विविध योजनांच्या राज्यातल्या अंमलबजावणीचा आढावा घेतला. त्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत घेतलेल्या संयुक्त वार्ताहर परिषदेत ते बोलत होते. राज्यातल्या विकास प्रकल्पांच्या मंजुऱ्या एकाच वेळी मिळण्यासाठी राज्यांनी कृती आराखडा तयार करावा, त्यामुळे प्रत्येक परवानगीसाठी होणारी दिल्लीवारी टाळता येईल अशी सूचना त्यांनी केली. देशाच्या तुलनेत महाराष्ट्राला विकास कामांसाठी पंधरा टक्के निधी दिल्याचं ते म्हणाले.
जो सेंट्रल गवर्नमेंट का जो हमारा स्कीम्स है, मिशन्स है, उसको अमल करने के लिए पूरा प्रयास कर रहे हैं. मगर एक महाराष्ट्र एक फल एक एक प्रीमियर स्टेट है जहां अर्बन पॉपुलेशन पचास परसेंट का लगभग आसपास में है, इसलिए महाराष्ट्र एक रोल मॉडल होना चाहिए देश में. इसलिए मैंने मुख्यमंत्री से रिक्वेस्ट किया और थोड़ा इसमें रुचि लेके, ज्यादा ध्यान देके इसको तेरा तेजी से आगे बढ़ाने के लिए प्रयास करना.
शहरात सोयीसुविधा निर्माण करताना नागरिकांचं आरोग्य राखण्याच्या दृष्टीनं प्रत्येक शहरात पदपथ आणि सायकलपथ निर्माण करण्यासह वृक्ष लागवड आणि उद्यानांच्या निर्मितीवर भर द्यावा असं नायडू यांनी सांगितलं. स्वच्छ शहरांची मानांकनं जाहीर केल्याच्या धर्तीवर शहरातल्या सुविधांच्या उपलब्धतेसंदर्भात लवकरच क्रमवारी जाहीर करण्याचं नायडू यांनी यावेळी सांगितलं. माहिती आणि प्रसारण मंत्रालय विविध उपक्रम राबवत असल्याचं सांगत कलाक्षेत्राला चालना देण्यासाठी केंद्र सरकारनं सुलभता आणली असल्याचं ते म्हणाले. मुंबई चित्रनगरीत ॲनिमेशन, ग्राफिक आणि व्हिज्युअल इफेक्टचं शिक्षण देणारं राष्ट्रीय केंद्र सुरू करणार असल्याची घोषणा व्यंकय्या नायडू यांनी केली. दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीच्या बातम्यांनी विश्वासार्हता आणि सर्वाधिक प्रेक्षकांची पसंती सातत्याने राखल्याबद्दल माहिती आणि प्रसारण मंत्र्यांकडून यावेळी कौतुकाची थाप मिळाली.
Prime time bulletin seven P M to nine thirty P M has been consistently ranked number one in their time slot in Maharashtra as per the BARC T R P ratings. I compliment the D D News team for their accomplishment. In spite of number of private channels coming up, Doordarshan still has got its own credibility, acceptability. I am happy that uh, the Mumbai News D D has occupied number one position. I hope uh, the others also will follow.
राज्यात शेतकरी संप सुरू असल्याच्या पार्श्वभूमीवर प्रश्न विचारला असता अडचणीत सापडलेल्या गरजू शेतकऱ्यांची एकतीस ऑक्टोबरपूर्वी कर्जमाफी करणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या पत्रकार परिषदेत सांगितलं. शेतकऱ्यांशी चर्चेची पूर्ण तयारी असून केवळ राजकीय हेतूनं शेतकऱ्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून आंदोलन करणाऱ्यांशी चर्चा केली जाणार नाही असं मुख्यमंत्र्यांनी पुन्हा एकदा स्पष्ट केलं.
कर्जमाफी करताना कोणत्याही तांत्रिक अडचणी येऊ नयेत तसंच कोणत्याही प्रकारचा घोटाळा होऊ नये यासाठी चार महिन्यांचा अवधी घेतल्याचं त्यांनी सांगितलं. पॅरिस हवामान करारातून अमेरिका बाहेर पडत असल्याबाबतचं अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचं विधान भारतासाठी धक्कादायक असल्याचं सांगतानाच अमेरिका या निर्णयाचा पुनर्विचार करेल असा विश्वास केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांनी व्यक्त केला आहे. आपत्ती व्यवस्थापन प्रतिसाद दल दोन हजार सतरा क्षमतावृद्धी यावरच्या राष्ट्रीय स्तरावरच्या दोन दिवसीय परिषदेचं उद्घाटन करताना ते आज नवी दिल्लीत बोलत होते. पाकिस्तान काश्मीर प्रश्न आंतरराष्ट्रीय न्यायालयात नेऊ शकत नाही असं सांगून हा प्रश्न उभय देशातच सोडवला गेला पाहिजे असं ठाम प्रतिपादन परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज यांनी केलं आहे. केंद्रातल्या राष्ट्रीय लोकशाही आघाडीला तीन वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त आयोजित पत्रकार परिषदेत त्या नवी दिल्लीत बोलत होत्या. पाकिस्तानबरोबरच्या सर्व मुद्द्यांचं निराकरण चर्चेद्वारेच करण्याची भारताची भूमिका आहे, मात्र अशी चर्चा आणि दहशतवाद एकाच वेळी सुरू राहू शकत नाही असंही त्यांनी स्पष्ट केलं.
भारत ने पाकिस्तान के साथ अपनी विदेश नीति के तीन खंबे तैयार किए हैं. पहला, हम बातचीत से हर मुद्दा सुलझाना चाहते हैं. दूसरा, बातचीत केवल दो पक्षों के बीच में होगी, किसी दूसरे समूह, किसी दूसरे देश, किसी दूसरी संस्था की मध्यस्थता हम स्वीकार नहीं करेंगे. और तीसरा, आतंक और बातचीत साथ साथ नहीं होगी.
पॅरिस जलवायू करारावर भारतानं केलेली स्वाक्षरी कोणत्याही दबावाखाली किंवा कसल्याही लोभानं केलेली नाही असंही त्यांनी निक्षून सांगितलं.
कि भारत ने पेरिस समझौते पर हस्ताक्षर ना तो किसी देश के दबाव में किए थे और ना किसी देश के पैसे के लालच में किए थे. ये लोभ के कारण किए गए हस्ताक्षर नहीं है, ये भय के कारण किए गए हस्ताक्षर नहीं है, ये हमारी पर्यावरण के प्रति प्रतिबद्धता के कारण किए हुए हस्ताक्षर हैं.
गेल्या तीन वर्षात परदेशात प्रासंगिक अडचणीत सापडलेल्या ऐंशी हजार भारतीयांची सुखरूप सुटका केल्याचं त्यांनी सांगितलं. भारताच्या लष्करी मोहिमांचे महासंचालक आणि पाकिस्तानचे समकक्ष यांच्यात काल जम्मू काश्मीरमधल्या नियंत्रण रेषेवरच्या परिस्थितीबाबत चर्चा झाली. नियंत्रण रेषेजवळ शांतता राखण्यासाठी भारत कटिबद्ध असल्याचं भारताच्या लष्करी मोहिमांचे महासंचालक lieutenant general A K Bhatt यांनी हॉटलाईनवरून झालेल्या या चर्चेत सांगितलं. पाकिस्ताननं नियंत्रण रेषेजवळ घुसखोरी आणि गोळीबार सुरूच ठेवल्यास भारत चोख प्रत्युत्तर देईल असं भट्ट यांनी यावेळी स्पष्ट केल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे.
मुंबई शेअर बाजाराच्या निर्देशांकानं आज सकाळच्या सत्रात एकतीस हजार चारशे तीस पूर्णांक बत्तीस शतांश उच्चांकावर झेप घेतल्यानंतर दुपारच्या सत्रात मात्र निर्देशांक सदतीस अंकांनी खाली आला. ग्राहकोपयोगी वस्तू, ऊर्जा, ऑटो, टेलिकॉम क्षेत्रात विक्रीचा जोर वाढल्यानं निर्देशांकात थोडी घसरण झाली. निफ्टीनंही सकाळच्या सत्रात प्रथमच नऊ हजार सातशे पर्यंत झेप घेतली होती. दहशतवादी गट आणि हिंसाचार पसरवणाऱ्या तत्वांना समर्थन तसंच इराणशी ठेवलेल्या जवळीकीच्या संबंधांच्या आरोपावरून सौदी अरेबिया, इजिप्त, बहारीन आणि संयुक्त अरब अमिरात या चार अरब देशांनी कतारशी असलेले राजनैतिक संबंध तोडले आहेत. त्यामुळे अरब देशांमधली फूट आता अधिकच वाढली आहे. या चारही देशांनी कतारमध्ये राजनैतिक कर्मचारी मागे घेण्याचा निर्णय जाहीर केला असून कतारच्या राजनैतिक अधिकाऱ्यांची आपापल्या देशातून हकालपट्टी सुरू केली आहे. या देशांनी कतारशी हवाई आणि सागरी संबंध तोडण्याचं स्पष्ट केलं असून सौदी अरेबियानं कतारलगतची जमिनीवरची सीमा बंद केली आहे. त्यामुळे कतारचा अरबी द्वीपकल्पाशी संबंध तुटला आहे. दरम्यान दहशतवादी गटांना समर्थन दिल्याच्या आरोपाचा कतारनं इन्कार केला आहे. लंडनमध्ये रविवारी झालेल्या दहशतवादी हल्ल्यात पाकिस्तानचा हात असल्याचं समोर आलं आहे. या हल्ल्यात सात जणांचा मृत्यू झाला होता आणि अनेक जण जखमी झाले. एका हल्लेखोराचं नाव खुर्रम बट असून तो मूळचा पाकिस्तानचा आहे, तर दुसऱ्या हल्लेखोराचं नाव रशीद इदवान असं असून त्याचं वय तीस वर्ष आहे. रशीदचे मोरोक्को आणि लिबियाशी संबंध असल्याचं समोर आलं आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार या दोघांनी एक गाडी भाडेतत्वावर घेतली होती. लंडन ब्रिजवर ही गाडी लोकांच्या अंगावर चढवली, त्यानंतर त्यांनी बरो मार्केट भागात लोकांवर चाकून हल्ला केला. या हल्ल्याप्रकरणी अटक करण्यात आलेल्या अन्य बारा जणांना सोडण्यात आलं आहे. यात सात महिला आणि पाच पुरुषांचा समावेश होता. राज्यात एक जूनपासून सुरू झालेलं शेतकऱ्यांचं आंदोलन आज सहाव्या दिवशीही चालू आहे. नाशिक जिल्ह्यात एकोणीस जूनपर्यंत जमावबंदीचे आदेश लागू करण्यात आले आहेत. नवी मुंबईतल्या कृषी उत्पन्न बाजार समितीत आज भाजीपाल्याचे चारशे दहा ट्रक, फळांचे तीनशे ट्रक, कांद्याचे सत्तर तर बटाट्याचे साठ ट्रक दाखल झाले. यापैकी सत्तर टक्के भाजीपाला राज्यामधून आला आहे. पुण्याच्या कृषी उत्पन्न बाजार समितीतली आवक आज पन्नास टक्क्यांवर आली असून राज्यापेक्षा परराज्यातून आलेल्या गाड्यांची संख्या जास्त आहे. साताऱ्यातही संप चालूच असून मालाची आवक बंद आहे. काही ठिकाणी तलाठी तसंच ग्रामपंचायत कार्यालयांना टाळं ठोकण्यात आलं आहे. कोल्हापुरात बंदला संमिश्र प्रतिसाद मिळत आहे. भाज्या, फळं आणि दुधाचे भाव वाढले आहेत. आज सुमारे नऊशे क्विंटल भाजीपाल्याची आवक झाल्याचं वृत्त आहे. नाशिक बाजार समितीत भाजीपाल्याची आवक थंडावली असल्यामुळे भाज्यांचे दर दुपटीहून जास्त झाले आहेत. अमरावती जिल्ह्यातही शेतकरी संपाचा प्रभाव जाणवत आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी जिल्हाधिकारी आणि विभागीय महसूल आयुक्तांच्या निवासासमोर भाजीपाला फेकत सरकारचा निषेध केला. औरंगाबादमधल्या पळशी गावात शेतकऱ्यांनी सरकारविरोधी घोषणाबाजी करत ग्रामपंचायत कार्यालयाला टाळं ठोकलं. मागण्या मान्य होईपर्यंत संप कायम ठेवण्याचा निर्धार शेतकऱ्यांनी यावेळी व्यक्त केला.
सोलापूर जिल्ह्यात ठिकठिकाणी शेतकऱ्यांचं आंदोलन सुरू असून शासकीय कार्यालयांना टाळं ठोकणं सुरू आहे. तसंच मोहोळ तालुक्यातल्या कुरुल गावात जनहित शेतकरी संघटनेच्या वतीनं रास्ता रोको करण्यात आलं. हिंगोली जिल्ह्यात बंदला पाठिंबा दर्शवत अनेक बाजार समित्या बंद ठेवण्यात आल्या आहेत. फळं, भाजीपाला, दूध रस्त्यावर फेकून आंदोलन सुरू आहे. यात शिवसेना, स्वाभिमानी शेतकरी संघटना सहभागी झाल्या आहेत. कोकण आणि बीड जिल्ह्यात संपाचा विशेष परिणाम नाही. बीडमध्ये सर्व शासकीय कार्यालयात सुरळीत सुरू असून कुठेही अनुचित प्रकार घडल्याचं वृत्त नाही. अहमदनगर जिल्ह्यातल्या पुणतांबा इथे आंदोलक शेतकऱ्यांनी आज सरकारचा दशक्रिया विधी करून निषेध केला. तसंच पुणतांबा इथल्या मंडल तलाठी आणि टपाल कार्यालयाला टाळं ठोकून आपला संताप व्यक्त केला. उस्मानाबादमध्ये जिल्हाधिकारी कार्यालयाला टाळं ठोकून आंदोलन करण्यात येत आहे. अहमदनगर जिल्ह्यातल्या सर्व शासकीय कार्यालयांना टाळं ठोकण्याचा इशारा आंदोलनकर्त्या शेतकऱ्यांनी दिला आहे. मात्र प्रत्येक शासकीय कार्यालय सुरूच ठेवण्याचे निर्देश जिल्हाधिकारी अभय महाजन यांनी दिले आहेत. शेतकरी आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांनी कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही याची दक्षता घ्यावी असं आवाहन जिल्ह्याचे अतिरिक्त पोलीस अधीक्षक रोहिदास पवार यांनी केलं आहे.
आंदोलनामध्ये आज सर्व शासकीय कार्यालयांना टाळाटोक आंदोलन आयोजित केले आहे. या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर आम्ही जे सर्व शासकीय कार्यालय असतील त्या सर्व शासकीय कार्यालयांना आम्ही बंदोबस्त दिलेला आहे. त्याचप्रमाणे ज्या ठिकाणी महत्त्वाचे तहसील कार्यालय असतील, प्रांत कार्यालय असतील, त्या कार्यालयाला S R P S R P F, त्याचप्रमाणे R C P, striking force अशा प्रकारे बंदोबस्त लावलेला आहे. पोलीस प्रशासनाच्या वतीने सर्वांना आवाहन करतो की आपण जे आंदोलन असेल ते अतिशय शांत प्रकारे पार पाडावेत, कोणत्याही प्रकारे कायदा हातात घेऊ नये आणि कायदा आणि सुव्यवस्था प्रश्न निर्माण करू नये.
सांगलीत स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि अन्य पक्षांच्या कार्यकर्त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या नव्या इमारतीच्या प्रवेशद्वाराला टाळं ठोकलं. पोलीस बंदोबस्त असतानाही हा प्रकार घडल्यामुळे पोलीस आणि आंदोलनकर्त्यांमध्ये झटापट झाली. यावेळी वीस आंदोलकांना पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. आंदोलन करणाऱ्या शेतकऱ्यांना पाठिंबा देण्यासाठी नाशिकच्या वकील विचार मंचाने आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सरकारच्या निषेधाच्या घोषणा दिल्या. गुन्हे दाखल करण्यात आलेल्या सर्व शेतकऱ्यांचे खटले विनाशुल्क चालवण्याचा निर्णयही यावेळी वकिलांनी जाहीर केला. आदिवासी आश्रमशाळांमधल्या विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी आणि त्यांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी जीवन कौशल्य प्रशिक्षण कार्यक्रम राबवण्यात येणार असल्याची माहिती राज्याचे आदिवासी विकास मंत्री विष्णू सवरा यांनी मुंबईत दिली. या प्रशिक्षणात आरोग्य, पोषण, पाणी, स्वच्छता आणि जीवन कौशल्याचा समावेश आहे. या योजनेचा पहिला टप्पा बारा जूनपासून सुरू होत असून यात पाचशे त्रेचाळीस आश्रमशाळांमधल्या तीन हजार दोनशे अठ्ठावन्न शिक्षक आणि अधीक्षकांना प्रशिक्षण देण्यात येईल. हे प्रशिक्षित शिक्षक दर आठवड्याला प्रशिक्षण वर्ग आयोजित करून सहावी ते बारावीच्या मुलामुलींना प्रशिक्षण देणार आहे.
या प्रशिक्षण कार्यक्रमाचं मूल्यमापन करून प्रतिसाद आणि सूचनांनुसार त्यात आवश्यक ते बदल करण्यात येतील असं सवरा यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. आश्रमशाळेतल्या विद्यार्थ्यांना वैयक्तिक वापराच्या ठराविक वस्तूंसाठीची रक्कम त्यांच्या बँक खात्यात थेट जमा करण्यात येईल अशी माहिती त्यांनी यावेळी दिली. पर्यावरण रक्षणाचे संदेश देणं, त्यावर चर्चा करणं सोपं असतं, मात्र खऱ्या अर्थानं प्रत्यक्ष काम करून पर्यावरणाचं संवर्धन करणं जास्त महत्त्वाचं असतं. पाहूया अशाच वृक्ष बँकेच्या कार्याचा वृत्तांत.
अमरावती इथल्या प्रेमचंद गुप्ता यांनी त्यांच्या घराच्या गच्चीवर एक मोठी नर्सरी तयार केली आहे. सर्वप्रथम अनेक वृक्षांच्या बिया संकलित करून त्यावर प्रक्रिया करण्याचं काम केलं जातं. या बियाणांपासून रोपं तयार केली जातात. त्यांचं परिपक्व वृक्षात रूपांतर झाल्यावर ते वृक्ष लागवडीसाठी नेले जातात. रोपं तयार करण्यापासून त्यांच्या संगोपनापर्यंत सर्व कामं गुप्ता करत आहेत. एखाद्या लहान मुलाप्रमाणे ते या रोपांची काळजी घेतात.
एका झाडामध्ये काय काय बसलेलं आहे, याच्यामध्ये अध्यात्म बसलेलं आहे, विज्ञान आहे, आत्मज्ञान आहे. ज्याले आई वडील गुरु आहे त्यांनी आपापल्या आई वडील गुरुच्या नावाने त्रिपेट लावले पाहिजे व जगवले पाहिजे.
गुप्ता गेली पंचवीस वर्षे पर्यावरण रक्षणासाठी कार्य करत आहेत. अनेक शिक्षण संस्थांसह विद्यापीठांमध्ये ते पर्यावरण बचाव मोहिमेची निःशुल्क जनजागृती करत आहेत. त्यांच्या या कार्याची राष्ट्रपतींसह केरळ आणि राजस्थानच्या राज्यपालांनी आणि विविध स्थानिक संस्थांनी दखल घेतली आहे. केवळ वृक्षारोपण करणं म्हणजे पर्यावरण बचाव नव्हे, तर प्रत्येक झाड जगवणं ही आपली नैतिक जबाबदारी असल्याचा संदेश गुप्ता आपल्या वृक्ष बँकेच्या माध्यमातून देत आहेत.
विषयावर महत्त्वपूर्ण माहिती देणाऱ्या मृदगंध या नैसर्गिक सेंद्रिय शेतीचे तज्ज्ञ राजेंद्र भट्ट यांच्या पुस्तकाचं प्रकाशन काल डोंबिवली इथे झालं. पर्यावरण दिनाच्या निमित्तानं आयोजित केलेल्या सोहळ्यात कृषी विभागाचे संचालक अशोक लोखंडे यांनी या पुस्तकाचं प्रकाशन केलं. शेती विज्ञान आणि संस्कृती याचा अजोड संगम साधणारा मृदगंध शेतकऱ्यांसाठी अत्यंत उपयोगी ठरेल. या पुस्तकात सेंद्रिय शेतीचे महर्षी असलेल्या भट्ट यांनी एकात्मिक पर्यावरणाचा विचार मांडला आहे असं लोखंडे यांनी यावेळी सांगितलं. सरकारच्या फळबाग योजनेचा लाभ शेतकऱ्यांनी घेऊन स्वतःचा उत्कर्ष साधावा असं आवाहनही त्यांनी यावेळी केलं. तरुणांनी पर्यावरणाशी निगडीत करिअरची निवड करावी असं आवाहन कार्यक्रमाचे अध्यक्ष विद्याधर वालावलकर यांनी यावेळी केलं. लेखक राजेंद्र भट्ट यांनी पुस्तकाविषयीची भूमिका आपल्या मनोगताद्वारे व्यक्त केली. तसंच प्रत्येकानं पर्यावरण रक्षणासाठी काही ना काही करावं असं आवाहन राजेंद्र भट्ट यांनी यावेळी केलं. आषाढी एकादशी निमित्त जळगावच्या मुक्ताईनगरहून पंढरपूर इथे जाणारी संत मुक्ताबाईंची पालखी काल बुलडाणा शहरात पोहोचली. बुलडाण्याचे खासदार प्रतापराव जाधव यांनी पालखीचं स्वागत केलं. या पालखीत शेकडो वारकरी सहभागी झाले आहेत. दररोज पंचवीस ते तीस किलोमीटरचा पायी प्रवास करून ही पालखी पंढरपूरला पोहोचेल.
आपल्या पराक्रमी साथीदारांच्या सहाय्यानं बलाढ्य शत्रूंचा पराभव करून हिंदवी स्वराज्याची स्थापना करणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांचा तीनशे चव्वेचाळीसावा राज्याभिषेक दिन आज तारखेनुसार किल्ले रायगडावर मोठ्या जल्लोषात साजरा झाला. नगारखान्यासमोर ध्वजारोहण करून कार्यक्रमाला सुरुवात झाली. त्यानंतर शिवरायांच्या उत्सवमूर्तीवर युवराज छत्रपती संभाजी महाराजांच्या हस्ते अभिषेक करण्यात आला. मेघडंबर इथल्या शिवरायांच्या सिंहासनाधिष्ठित मूर्तीवर संभाजीराजे छत्रपती यांच्या हस्ते जलाभिषेक करण्यात आला. यावेळी शिवाजी महाराजांचा जय जयकार करण्यात आला. त्यानंतर हजारो शिवभक्तांसह जगदीश्वर मंदिराकडे पालखी मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत राज्यातून आलेल्या ढोल ताशा पथकांनी भाग घेतला होता. या सोहळ्यासाठी जलसंपदा मंत्री विजय शिवतारे उपस्थित होते. ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी या तिथीप्रमाणे उद्या याच ठिकाणी शिवराज्याभिषेक सोहळा साजरा करण्यात आला होता. फ्रेंच खुल्या टेनिस स्पर्धेच्या मिश्र दुहेरी गटात भारताचा रोहन बोपण्णा उपांत्य फेरीत दाखल झाला आहे. कॅनडाच्या गॅब्रिएला दाब्रोवस्कीसोबत खेळणाऱ्या बोपण्णाने उपांत्यपूर्व फेरीत भारताच्या सानिया मिर्झा आणि इव्हान डोडिंग जोडीवर सहा तीन सहा चार अशी सरळ सेटमध्ये मात केली. पुरुष एकेरी गटात अव्वल मानांकित अँडी मरेसह स्टॅन वावरिका आणि केई निशिकोरी यांनी उपांत्यपूर्व फेरीत प्रवेश केला आहे. तर महिला एकेरीत तृतीय मानांकित सिमोना हेलेप आणि पाचवी मानांकित एलिना स्वितोलिना यांनीही उपांत्यपूर्व फेरीत धडक मारली आहे. उत्तर भारतात अनेक भागात उष्णतेचा प्रकोप कायम आहे. दिल्ली एनसीआरमध्ये उष्णतेचा पारा चाळीस अंश सेल्सिअसच्या वर आहे. त्यामुळे तिथलं जनजीवन विस्कळीत झालं आहे. पुढचे काही दिवस उष्णतेची लाट अशीच राहण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. उष्णतेमुळे दिवसा तसंच रात्रीच्या तापमानातही वाढ झाली आहे. यामुळे नागरिकांना घराबाहेर पडता येत नाही. तिथले लोक आतुरतेने पावसाची वाट पाहत आहेत. अलाहाबादमध्ये काल साडे अठ्ठेचाळीस अंश सेल्सिअस इतक्या कमाल तापमानाची नोंद झाली. दरम्यान आज उत्तर भारतात काही ठिकाणी अवकाळी पाऊस पडण्याची शक्यता असून त्यामुळे तापमापकातला पारा खाली उतरण्याचा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. हवामान. काल रात्रीपासून आज पहाटेपर्यंत बुलडाणा शहरात मेघगर्जनांसह जोरदार पाऊस झाला. त्यामुळे वीज पुरवठा खंडित झाला होता. आज सकाळपासूनही वातावरण ढगाळ आहे. हिंगोली जिल्ह्यात वीज पडून झालेल्या दुर्घटनेत दोघांचा बळी गेला असून पाच जण जखमी झाल्याचं वृत्त आमच्या प्रतिनिधीनं दिलं आहे. येत्या चोवीस तासात राज्यात काही ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली असून विदर्भात तुरळक ठिकाणी सोसाट्याचा वारा आणि मेघगर्जनेसह पाऊस पडण्याचा इशारा हवामान खात्यानं दिला आहे. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा.
चौकटीबाहेर काम करून दोन हजार बावीस पर्यंत देशहितासाठी नियोजित उद्दिष्ट पूर्ण करण्याचं पंतप्रधानांचं केंद्रीय सचिवांना आवाहन. दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीच्या बातम्या विश्वासार्ह, सर्वाधिक प्रेक्षकांची पसंती सातत्याने राखल्याबद्दल माहिती आणि प्रसारण मंत्र्यांकडून कौतुकाची थाप. राज्य सरकारच्या प्रगतीबाबत समाधानी, महाराष्ट्राचा आदर्श देशानं घ्यावा यासाठी प्रयत्न करण्याचं व्यंकय्या नायडू यांचं मार्गदर्शन. राज्यांच्या प्रकल्पासाठीचे परवाने एकाच वेळी मिळवण्याच्या दृष्टीनं कृती आराखडा तयार करा, व्यंकय्या नायडूंची राज्य सरकारांना सूचना. अडचणीत सापडलेल्या गरजू शेतकऱ्यांची एकतीस ऑक्टोबरपूर्वी कर्जमाफी करणार, राजकारण करणाऱ्यांशी चर्चा नाही, मुख्यमंत्री. राज्यात सहाव्या दिवशी शेतकऱ्यांचा संप सुरू, नाशिक जिल्ह्यात एकोणीस जूनपर्यंत जमावबंदीचे आदेश. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा तीनशे चव्वेचाळीसावा शिवराज्याभिषेक दिन किल्ले रायगडावर जल्लोषात साजरा. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता सह्याद्री वाहिनीवर.